नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे, शिवसेना शिंदे गट मावळ मावळ युवा सेना प्रमुख राजेश वाघोले यांची निवड झाल्याबद्दल मावळच्या वतीनं मा मावळ लोकसभेचे महासंसद रत्न खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांचा या ठिकाणी भव्य असा क्रेनच्या माध्यमातून सत्कार केला जात आहे आणि या ठिकाणी मावळमधनं अनेक पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी शिवसेनेमध्ये शिवसेनेमध्ये या ठिकाणी प्रवेश करत आहेत.
जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की.
नुकतीच या ठिकाणी आता मावळची बैठक संपन्न झालेली आहे आणि खासदारांनी कार्यकर्त्यांना आदेश दिलेला आहे की आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत आणि खासदार साहेबांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आलेला आहे. आप्पा, तुमची मावळमधनं अनेक कार्यकर्ते तुमच्या प्रेमापायी, तुमच्या कामाचं काम पाहून सर्व कार्यकर्ते तुमच्या शिवसेनेमध्ये येत आहेत आणि शिवसेनेमध्ये आता जास्तीत जास्त दिग्गज पण येण्याच्या वाटेवर आहेत. बरेच जण तुमच्याशी संपर्क साधत आहेत. नुकताच मावळमध्ये दहा जूनला एक भूकंप होणार आहे याची पण चर्चा आहे आणि या ठिकाणी तुम्ही युवा सेना मावळ लोकसभेच्या ठिकाणी विशाल उलावळेंची निवड केली, तर मावळ युवा सेनेच्या ठिकाणी पैलवान राजेश दादा वाघोले यांची निवड केली, काय सांगाल?
मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये आज जर पाहिलं तर शिवसेना शिवसेनेचे मुख्य नेते राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली अतिशय प्रबळपणे उभी राहते. शिवसेनेमध्ये अनेक कार्यकर्ते जोडले जातात, अनेक पक्षाचे कार्यकर्ते एकत्रपणे येऊन शिवसेना पक्षामध्ये सहभागी होतात आणि याचाच एक भाग म्हणून मध्यंतरीच्या कालावधीमध्ये राजेश वाघुले त्याचबरोबर अनेकांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि विश्वजित बारणे यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी विश्वजित बारणे यांच्याकडे आहे. युवा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे त्याची धुरा सांभाळतात, पूर्वेश सरनाईक कार्याध्यक्ष म्हणून काम करतात आणि या सगळ्या युवा सहकाऱ्यांनी त्यांच्यावरती विश्वास ठेवून आज मावळ लोकसभेच्या मावळ तालुक्यामध्ये ही जबाबदारी राजेश वाघुल्यावरती तालुका लेवलवरती दिलेली लोकसभेची जबाबदारी विशाल हुलावळे राजेंद्र तरस यांच्यावरती दिलेली आहे. आणि एकंदरीत संपूर्णपणे या लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना पक्ष हा अधिक मजबूत होतोय. या अगोदर देखील मजबूत होता, अधिक मजबूत होतोय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या माध्यमातून कार्यकर्ते एकवटलेले आहेत. आज तुम्ही पाहिलं तर मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांमध्ये उत्साह जाणवतोय आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्कीच हे कार्यकर्ते या निवडणुकीला सामोरं जात असताना शिवसेना पक्षाचे प्रतिनिधित्व करते.
आता बरेच जण पक्षामध्ये आलेले आहेत आणि तोडीचे आहेत. येणाऱ्या ज्या जिल्हा परिषदा आहेत, पंचायत समिती आहे, महानगरपालिका आहे, नगर परिषद आहेत आणि नगरपंचायत आहे, तर यामध्ये शिवसेनेच्या वतीनं तुमचे जे कार्यकर्ते आहेत याच्यामध्ये राजेश दादा आहेत, पुन्हा राजेश तरस आहेत, पुन्हा राजू खानबोर आहेत की गेल्या अनेक वर्षापासून तुमचे सच्चे कार्यकर्ते आहेत, तर यांना निवडणुकीमध्ये संधी भेटणार आहे का?
मला सांगतो, शिवसेना पक्ष या अगोदर देखील निवडणुकीच्या माध्यमातून जनतेसमोर गेलेला आहे. आता काही दिवसामध्ये निवडणुकाची तारीख डिक्लेअर होईल, निवडणुकीचा कार्यक्रम डिक्लेअर होईल. निवडणुकीची पूर्वतयारी म्हणून आज मावळ तालुक्याची बैठक देखील पदाधिकाऱ्याची पार पडली. सगळे प्रमुख पदाधिकारी यामध्ये होते आणि तुम्हाला वेळोवेळी या संदर्भामध्ये नक्कीच मी सांगेल, परंतु येणाऱ्या निवडणुकीमध्ये शिवसेना या निवडणुकीला सामोरं जाईल.
जास्तीत जास्त कार्यकर्ते शिवसेनेमध्ये येत आहेत. तर या ठिकाणी डॉक्टर विकेश मुत्ताजे सेवाभावी डॉक्टर आहेत आणि गेल्या अनेक वर्षापासून तुमचे कार्यकर्ते आहेत, तर त्यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय, त्याबद्दल काय सांगाल?
कामशेतमध्ये याही अगोदर कार्यकर्त्यांनी प्रवेश केला होता, ते उबाठा गटामध्ये होते. आज उबाठा गटाचे अनेक कार्यकर्ते येत असताना विकेश मुत्तासारखा वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणारा तो खरं तर आमचाच कार्यकर्ता आहे आणि तो मूळ प्रवाहामध्ये सहभागी झाला, त्यामुळे विकेशचं देखील स्वागत केलं. गणेश भोकरे देखील आज प्रवेश केलेला आहे. असंख्य कार्यकर्ते गेल्या अनेक दिवसापासून प्रवेश करतात. तुम्ही जर पाहिलं तर दररोज प्रवेशाचे सत्र चालू आहे. माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्ते या शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करतात.
आता स- सध्या जर पाहिलं की कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात येत आहेत आणि तुम्ही जे घडलेले आहेत ते आंदोलनातनं घडलेले आहेत. आता ह्या कार्यकर्त्यांना काय दिशा दिलेली आहे की काही चार महिन्यामध्ये निवडणूक होणार आहे, जनतेचे प्रश्न घेऊन येणे कार्यकर्त्यांनी रस्त्यावर आलं पाहिजे, ज्या शासनाच्या योजना आहेत त्या जनतेपर्यंत, अशा काय सूचना दिल्या?
मी कार्यकर्त्यांना प्रामुख्याने सांगितलं, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या माध्यमातून राज्य सरकारची चांगली कामं जनतेपर्यंत पोचवा. ज्या ठिकाणी जनता अडचणीमध्ये आहेत, आता जातीचे दाखले असतील, अन्य प्रक्रियेमध्ये विद्यार्थ्यांना सहकार्य करण्याची भूमिका आहे. त्याचबरोबर पावसाळ्याचे दिवस आहे, दूरच्या काही गावांमध्ये सकल पाणी जिथं साचतं जे अतिवृष्टीमुळं त्यांना मदत करण्याचं काम शिवसेना ही सर्वसामान्य माणसाला मदत करते. शिवसेनेचा कार्यकर्ता आंदोलनातून उभा राहतो आणि मी कार्यकर्त्याला खरं तर ही दिशा पहिल्यापासूनच मिळालेली, परंतु बैठकीच्या माध्यमातून येणाऱ्या निवडणुकीला सामोरं जात असताना आपण सगळ्यांनी एकत्रपणे येऊन आज जनतेपर्यंत पोहोचून सरकारची चांगली कामं देखील पोहोचवा, जे जनतेला अपेक्षित आहे ते अपेक्षित जनतेकडून माहिती घेऊन ती आमच्यापर्यंत पोहोचवा, अशा प्रकारचं कार्यकर्त्यांना.
तर युवा सेना महाराष्ट्राचे अध्यक्ष विश्वजित बारणे आहेत. काय कार्यकर्त्यांना सूचना द्याल?
नक्कीच आत्ताच या ठिकाणी जसं या मतदारसंघाचे कार्यसम्राट खासदार आदरणीय श्रीरंग आप्पा बारणे यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की या संपूर्ण मावळ लोकसभा मतदारसंघ असेल, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचा भाग असेल, त्याची जबाबदारी पक्षश्रेष्ठ आदरणीय या राज्याचे कार्यसम्राट उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे आमचे नेते, आमचे मार्गदर्शक खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब असतील आणि आमच्या ज्यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण युवा सेनेची एक चांगलं काम महाराष्ट्र राज्यामध्ये घडतंय ते आमचे कार्याध्यक्ष आदरणीय पूर्वेशभाई असतील, त्याचप्रमाणे संपूर्ण या भागातील आमच्या युवा सेनेची एक चांगल्या पद्धतीची फळी निर्माण करायचं काम माझ्या माध्यमातून मी करायचा प्रयत्न करतोय. त्याच अनुषंगाने या ठिकाणी मावळ लोकसभेची जबाबदारी आमचे सगळे युवा सेनेचे तरुण, त्यामध्ये राजेंद्रजी तरस असतील, विशाल भाऊ उळवळे असतील, यांच्यावरती मावळ लोकसभेची युवा सेनेची अध्यक्षपदाची जबाबदारी पक्षश्रेष्ठींनी दिली आहे. त्याच पद्धतीने ज्यांचा नुकताच आमच्या पक्षामध्ये प्रवेश झाला आणि एक चांगल्या पद्धतीचं काम मावळ तालुक्यामध्ये ज्यांचं आहे ते या तालुक्याचे युवा सेनेचे तालुका प्रमुख आदरणीय राजेशजी वाघोले असतील, अशा संपूर्ण त्याचप्रमाणे या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख म्हणून नुकतीच ज्यांच्यावर जबाबदारी आम्ही दिलेली आहे ते आरोग्यामध्ये असतील व या संपूर्ण पिंपरी चिंचवड शहर मावळ तालुक्यामध्ये एक चांगल्या पद्धतीचं काम करतात ते सागरजी पाचारणे असतील, अशा सर्व एक चांगल्या पद्धतीची फळी निर्माण करून आगामी काळामध्ये या संपूर्ण भागामधून एक युवा सेनेचं एक चांगली फळी निर्माण करून निवडणुकीला सामोरं जाण्याच्या अनुषंगाने एक चांगल्या पद्धतीचं काम युवा सेने यापुढे करणार आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये आमची शिरूर लोकसभा असेल, बारामती लोकसभा असेल, सातारा लोकसभा असेल, या संपूर्ण भागामध्ये देखील नवीन नियुक्त्या आदरणीय पक्षश्रेष्ठांच्या वतीने करण्यात येत आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने एक चांगल्या पद्धतीचं काम करून आगामी काळामध्ये सर्व स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये युवा सेनेचा एक चांगला खारीचा वाटा असेल हे मी सांगायला नक्कीच इथं हे करतो आणि चांगल्या पद्धतीने आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली पक्षाचं एक चांगलं मोठं योगदान महाराष्ट्र राज्यासाठी घडेल, युवा सेनेच्या वतीने घडेल, एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मावळचे प्रमुख या ठिकाणी उपस्थित असलेले राजू खानबोर आहेत. काय सांगाल की तुम्ही आप्पांची सक्षमपणे बाजू मावळामध्ये मांडत असतात, अनेक दिग्गज आज शिवसेनेमध्ये येतात, कसा अनुभव आहे?
नक्कीच माननीय खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या नेतृत्वामध्ये गेल्या दोन महिन्यापासून मावळमध्ये शिवसेनेमध्ये अनेक प्रवेश झालेत आणि मावळचा शिवसेनेचा बालेकिल्ला आता तयार होताना दिसतोय. आज देखील विकेश मुतानी आणि गणेश भाऊंनी प्रवेश केलेला आहे. राजेशनी पंधरा वीस दिवसापूर्वी आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या उपस्थितीत प्रवेश केला. त्याच्यावरती मोठी जबाबदारी युवा सेनेची दिलेली आहे आणि ज्याच्यावर पहिले जबाबदारी होती विशाला लोकसभेची जबाबदारी दिलेली आहे. निश्चित आम्ही सर्वजण आप्पांच्या माध्यमातून आणि युवा सेनेचं काम करत असताना विश्वजित दादाच्या माध्यमातून आम्ही काम करू आणि इथून पुढे मावळमध्ये अशी शिवसेना वाढू. धन्यवाद.
आप्पा, अनेक जण तुमच्या संपर्कामध्ये आहेत येण्यासाठी, दिग्गज आहेत मावळातले, त्याबद्दल काय सांगाल?
आता कसं एकाच वेळी सगळं सांगायचं नसतं, त्यामुळं आगामी कालावधीमध्ये जो प्रवेश होईल नक्कीच तुम्हाला वाटेल की या मावळ तालुक्यामध्ये मावळ लोकसभामध्ये चांगले चांगले कार्यकर्ते शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षामध्ये येतात.
तर या ठिकाणी पैलवान राजेश दादा वाघोले आहेत, ज्यांची मावळ युवा सेनेच्या प्रमुखपदी निवड झालेली आहे. दादा, काय सांगाल नेमकं? आणि आज ईश्वर वाघोले यांचा वाढदिवस पण आहे.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख राज्याचे उपमुख्यमंत्री मंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि या मावळ लोकसभेचे तीन टर्मचे खासदार कार्यसम्राट खासदार श्रीरंग आप्पा बारणे आणि आमचे नेते युवा सेनेचे डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, पूर्वेश सरनाईक साहेब, विश्वेशदादा कदम हे विश्वेशदादा बारणे साहेब यांच्या सगळ्यांच्या साथीने, आशीर्वादाने, मार्गदर्शनाने आणि मावळ तालुक्याच्या सर्व शिवसैनिकांच्या साथीने मी नक्कीच शिवसेनेमध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद ह्या निवडणुकीमध्ये झेंडा फडकवण्यासाठी यांच्या साथीने प्रयत्न करेल.
बरं, काय आता नाव नोंदणी पक्षवाढीसाठी काय काय युवकांच्या वतीने?
आता कसं आहे, पुढचा प्रोग्राम पुढचा प्रोग्राम करतील ते.
तर या ठिकाणी मावळचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी शिवसेना वाढवण्याचं काम होत आहे आणि मावळामधनं अनेक दिग्गजाची एंट्री शिवसेना पक्षामध्ये होत आहे. आता नुकतीच राजेश दादा वाघोले यांच्या वतीनं आप्पांचा भव्य असा सत्कार करण्यात आला आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साह वाढत आहे. तर तर आप्पांचा या ठिकाणी भव्य असा सत्कार करण्यात आलेला आहे आणि निलेशजी तरस साहेब युवा नेतृत्व या ठिकाणी उपस्थित आहेत. काय आजच्या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल?
खऱ्या अर्थानं मावळचे खासदार आदरणीय श्रीरंग आप्पा बारणे यांच्या नेतृत्वाखाली आज मावळ भागातील मावळ लोकसभेतील अनेक युवक युवक विश्वजितदादा बारणे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. खऱ्या अर्थानं शिवसेना आणि शिवसेनेचं काम आणि खऱ्या अर्थानं आप्पांची जी पारदर्शकता आहे की काम हे आपल्या स्वतःपासून सुरुवात केली पाहिजे आणि स्वतःच्या माध्यमातून त्या ठिकाणी विकास केला पाहिजे. तर हे आपला कोणी स्पर्धक नाही. आपण ज्यावेळेस इलेक्शन लढतो त्यामध्ये आपला कोणी स्पर्धक नसतो, स्पर्धक आपण स्वतःच असतो आपले. तर आपल्यामध्ये सातत्य ठेवून विकास करण्याचं काम आप्पाच्या नेतृत्वाखाली आम्ही करत आहोत.
नुकतीच आज ज्यांची शिवसेनेमध्ये प्रवेश झालेला आहे गणेश भाऊ आहेत. गणेश भाऊ, काय सांगाल?
अ, आज आम्ही अ, शिंदे गटामध्ये शिवसेनेमध्ये राजेशभाऊ खांडभोर यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. अ, समाजामध्ये काम करत असताना बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष देत असताना कोणीतरी सर्वसामान्यांचं काम करण्याकरता आपल्यावरती वरदहस्त लागतो आणि तो वरदहस्त म्हणून राजेभाऊ खांडभोर आणि श्रीरंगाप्पा बारणे यांच्या माध्यमातून मी या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. आणि शिंदे गटामध्ये प्रवेश करत असताना मी या ठिकाणी प्रवेश केल्यानंतर सर्वसामान्यांची कामं कशी होतील हे पाहणार आहे.
बर, काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
अ, माझं नाव सुदर्शन देसले. मी आपल्या शिवसेना पक्षामार्फत बाळासाहेब भवन कार्यालयातनं शिवसेना पक्षातर्फे अ, सदस्य नोंदणी अभियान राबवतोय. यात माननीय आपले अ, कार्यसम्राट मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि आपले अ, महासंसदरत्न लोकप्रिय खासदार अ, श्रीरंगाप्पा बारणे साहेब यांच्या नेतृत्वात मी सभासद नोंदणीचा क- उपक्रम हाती घेतला आणि पिंपरी चिंचवड, भोसरी, मावळ या भागामध्ये सभासद नोंदणी आम्ही चालू केली. आणि तुम्हाला सांगायला आनंद वाटेल की मावळमधून आम्ही उशिरा सुरुवात केली, परंतु आता आमची सभासद नोंदणी मावळमध्ये विलक्षण असून अ, माननीय अ, रा- राजाभाऊ खांडभोर साहेब असतील, रामभाऊ सावंत असतील, नवनिर्वाचित आपले झालेले अ, ज- लो अ, जिल्हाप्रमुख, तालुका प्रमुख असतील, या सर्वांच्या माध्यमातून आम्ही जोरदार सभासद नोंदणी करतोय आणि येणाऱ्या आगामी काळात यांच्या विभागीय बैठका घेऊन त्यातही आम्ही सभासद नोंदणी ऑनलाईन पद्धतीने आणि फॉर्म भरून कशी करता येईल याच्याकडे आम्ही लक्ष देणार आहे. धन्यवाद.